सुस्वागतम मित्रांनो. तर आज होणाऱ्या भागामध्ये इंद्रा राणीच्या घरी आलेला असतो आणि तो राणीला खूप बोलत असतो, कारण राणीने तिच्या वडिलांचा ॲक्सिडेंटविषयी त्याला काही कळवलेलं नसतं. तर तो खूप रागामध्ये राणीला बोलत असतो. तर राणी उत्तर देत असते की सर, तुम्ही कामात असाल आणि मला तुम्हाला टेन्शन द्यायचं नव्हतं, त्यामुळे मी तुम्हाला काही कळवलं नाही. मी तुम्हाला कॉल केला होता पण तुम्ही रिसीव केला नाही. तर इंद्रा बोलतो, हो मी कामात होतो, पण मी तुला कॉलबॅक केला होता, तू उचललेला नाही. तर राणी बोलते, हो सर, तेव्हा मी पण कामात होते, चला ते सोडा आता, ते डिस्कशन नंतर करू आपण. पण इंद्रा काही ऐकत नाही. इंद्रा खूप रागाने तिला बोलत असतो. नंतर राणीची आई बोलते, जाऊ द्या तुम्ही सगळं सोडा. राणीला बोलते की तू जेवणाची तयारी कर. तर राणी जेवणाची तयारी करू लागते आणि इंद्रा बोलतो, मी इथंच जेवणार आणि इथंच झोपणार. नंतर राणी पूर्ण स्वयंपाक करते आणि सर्व जेवणाची व्यवस्था करते. नंतर ते जेवायला बसतात आणि इंद्रा हा पहिला घास घेतच असतो, तेव्हा इंद्राच्या आईचा म्हणजेच मालतीचा कॉल इंद्राला येतो आणि मालती म्हणते, इंद्रा कुठे आहेस तू, तुझी केव्हाची घरी वाट बघणं लावली. तेव्हा इंद्रा हा खूप घाबरून जातो की मी आता आईला काय सांगू. नंतर तो सांगतो, आई मी राणीच्या तिथे आहे आणि मी इथं जेवण करणार आहे. नंतर मालतीला खूप राग येतो आणि मालती बोलतो, अरे तू का तिथं थांबलास, घरी का नाही आलास? तर इंद्रा बोलतो, नाही आई, मी इथं जेवण करणार आहे. राणीच्या वडिलांना ॲक्सिडेंट झाला आहे आणि त्यांना खूप लागलेलं आहे, त्यामुळे मी इथंच थांबणार आहे. नंतर मालती फोन कट करते आणि यापुढे होणारा भाग आपण आज रात्री बघणारच आहोत.